श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण मास सुरू झालेला आहे आणि आपण महादेवांची पूजा करत असतो, काही व्रत उपासना करत असतो. त्याचप्रमाणे उद्या शनी प्रदोष आहे. या दिवशी शंकराची आणि शनिदेवांची कुठल्या सेवा केल्या पाहिजेत, त्याचबरोबर पूजा कुठल्या केल्या पाहिजे, शिवपूजनाचं महत्त्व या दिवशी काय आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्याचबरोबर जर बघा साडेसाती सारखे जर काही दोष असतील, काही समस्या असतील तर त्या नक्कीच कमी होणार आहे आणि तुमची याने प्रगती देखील होणार आहे. तर या शंकराची आणि शनिदेवांची सेवा तुम्ही या दिवशी आवर्जून करा. याविषयी अधिक माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, श्रावण शनिवारी येत असलेलं हे शनी प्रदोष व्रत कसं करावं किंवा शनी प्रदोष व्रतात शिवपूजनाचं महत्त्व काय आहे, व्रत वैकल्य सण उत्सवांची रेलचेल असलेला चातुर्मासातील सर्वाधिक महत्त्वाचा महिना हा श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावणातील व्रतवैकल्यांचं वैशिष्ट्य वेगळेपण हे अनन्यसाधारण आहे. श्रावण हा शिवपूजनासाठीही सर्वोत्तम मानला जातो. या काळात आवर्जून महादेवांशी संबंधित रुद्राभिषेक असेल, जलाभिषेक अशी विविध व्रतं केली जातात. तसेच उद्या 17 ऑगस्ट रोजी शनी प्रदोष व्रत केलं जाणार आहे. आणि हे शनी प्रदोष व्रत म्हणजे काय, शनी प्रदोष व्रत कसं करावं, शनी प्रदोष व्रतात शिवपूजनाचं महत्त्व नक्की काय आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. प्रदोष व्रत हे प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळलं जातं. हे व्रत भगवान शिवांना समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्याला शनी प्रदोष व्रत असं म्हटलं जातं. शनी प्रदोष व्रत हे महादेव शिवशंकर आणि शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक विशेष व्रत मानलं जातं. मान्यतेनुसार शनिदेव महादेवांना आपले गुरु मानतात. त्यामुळे शनी प्रदोषाच्या दिवशी महादेवांचे पूजन करणे अतिशय शुभ मानलं गेलं आहे. शनी प्रदोष व्रताचं पालन केल्याने शनिदेवाचा प्रतिकूल प्रभाव जो आहे तो कमी होतो आणि हळूहळू सकारात्मकता येऊ लागते. साडेसातीसारखे दोष असतील तर ते देखील कमी होतात आणि प्रगती होते. तसेच शनी प्रदोष व्रत केल्यास सर्व संकट, सर्व समस्या ह्या दूर होऊ शकतात. शनिदेवांच्या प्रतिकूल प्रभावापासून मुक्ती जी आहे ती मिळू शकते.
तर बघा, ज्या राशींची साडेसाती सुरू आहे त्या व्यक्तींनी आवर्जून हे व्रत करावं. प्रदोष व्रत प्रामुख्यानं तिन्ही सांजेला दिवे लागणीला केलं जातं. या प्रदोष काळात शिवपूजन केलं जातं. महादेवांचे पूजन झाल्यानंतर शिव पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जेवढा जमेल तेवढा जप करायचा आहे. त्यानंतर शिवपूजन झाल्यानंतर शनिदेवांची पूजा करावी. शनी चालिसा तुम्ही पठण करू शकता किंवा ना शनी चालिसा पठण नाही तर तुम्ही श्रवण करू शकता. पठण करणं शक्य नसेल तर बघा तुम्ही यूट्यूबला लावायचं आहे आणि ते श्रवण करायचं आहे. असं केल्याने जे शुभ फल जे आहे ते प्राप्त होत असतं. भगवान शंकरांची कृपा जी आहे ती प्राप्त होते असं म्हटलं जातं. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी शनिदेवाचे पूजन करण्यासह शनिदेवांचे मंत्र असतील, श्लोक, स्तोत्र जे आहे ते पठण करावं. पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रवण तरी करावं, ते अतिशय शुभ मानलं जातं. त्याचबरोबर बघा, साडेसाती जर सुरू असलेल्याने शनी प्रदोष काळात काही गोष्टी आवश्यक कराव्यात. शनी प्रदोष व्रत चरण करताना महादेवांच्या शिवलिंगावर 108 बेलपानं जे आहेत ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. बघा, 108 जर बेलपान तुमच्याकडं उपलब्ध नसतील तर किमान ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं 108 वेळा म्हणून एक तरी बेलपान या दिवशी आवर्जून अर्पण करावं. शनिवारी हे करणं शुभ मानलं जातं. यासोबतच यथाशक्ती जे शक्य असेल ना ते तुम्ही दान करायचं आहे. बघा, शनीशी निगडीत जर काही वस्तू तुम्ही दान केल्या तर अतिशय उत्तम. त्यामध्ये तुम्ही वस्तू दान करू शकता, अन्न दान करू शकता, अगदी काहीही जे शक्य होईल ना ते तुम्ही दान करायचं आहे. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी बघा विशेष पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी कच्चं दूध आणि जर पाणी अर्पण अवश्य करावं. यामुळे देखील जे काही दोष आहे, काही समस्या आहे त्या दूर होतात. आणि शक्य असल्यास मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करावी. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करताना पितरांचं स्मरण करायचं आहे आणि मग त्या झाडांचा मुळाशी आपल्याला दूध, कच्चं दूध आणि पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडाचं पठण जर करता आलं तर अतिशय उत्तम. नाही पठण केलं तर अगदी तुम्ही श्रवण जरी केलं तरी चालणार आहे. आणि विशेष म्हणजे याच महिन्यातील शेवटच्या शनिवारी म्हणजेच 31 ऑगस्ट रोजी शनी प्रदोष आहे. या दिवशी देखील आपल्याला काही सेवा त्या करायच्या आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.